हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, वेळ आहे दुपारची, दुपारच्या वाजलेल्या आहेत 3 आणि मी आत्ताच एक ब्लॉग अपलोड केला आणि त्यानंतर थोड्या वेळा आराम केला आणि थोड्या वेळा आराम केल्याच्या नंतर म्हणजे एक तासभर मी आराम केला आणि तासभराच्या नंतर उठून ना मी हे काम स्टार्ट केलं आहे. तर ना घरामध्ये ना असं सगळ्यांचे कपडे भरपूर झाले होते, भरपूर कपडे जमा झाले होते, नवीन काही जुने जे वापरत नाहीत ते असे. तर ना भरपूर कपड्यांचा ढीग साठला होता. पण एक घरामध्ये एकच कपाट आहे आणि ना आम्ही मुद्दाम आम्ही जे मापोमाप जेवढं कपाट आहे तेवढंच घेतलेलं आहे, ह्यापेक्षा मोठं कपाट वगैरे घेतलं नाही. आणि दुसरं अजून एक एक्स्ट्रा कपाट घ्यायचं म्हणलं तर मग घरामध्ये खूपच अडचण होते. त्यामुळं आम्ही ना घरामध्ये दुसरं कपाट घ्यायचा विचारही करत नाही, कारण अडचण आम्हाला दोघांना पण आवडत नाही घरामध्ये. त्यामुळं ना मग मी विचार केला की हा जो पलंगाचा स्टोरेज बॉक्स आहे हा तर असाच वेस्टच हे होते, म्हणजे याचा यूज वगैरे होत नाही. त्यामुळं ना मग मी ठरवलं की याच्यामध्ये ना स्वच्छ पुसून घेतलं एका कापड्याने आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ना एक स्वच्छ कपडा असा अंथरून घेतला, साडीचाच कपडा आहे आणि तो अंथरून घेतला आणि त्याच्यावरती ना मी अशा प्रकारे जे न लागणारे कपडे आहेत ना ते असं ना घड्या करून व्यवस्थित ठेवून देते. आणि त्यानंतर शाळेच्या बॅगा वगैरे आहेत मुलांच्या, ज्यामुळे ना घरामध्ये थोडीशी अडचण झाली होती. तर अशा प्रकारे जे न लागणाऱ्या वस्तू आहेत, सामान वगैरे सगळं मी याच्यामध्ये ठेवलं आणि व्यवस्थित याच्यावरती आता कपडा झाकून मग पलंग जो आहे तो बंद करणार आहे. आणि आता बेडरूममधली सगळी अडचण काढून होईपर्यंत इथे थोडासा उशीर झाला होता, म्हणजे आता वाजल्या होत्या 5:30 आणि मी तर तसं रोज थोडंसं लवकरच स्वयंपाकाला स्टार्ट करत असते, पण आज ना हे एक्स्ट्रा काम काढल्यामुळं ना थोडासा उशीर झाला. आणि कधी कधी होतं असं, म्हणजे घरातलं एक्स्ट्रा काम काढल्यावरती ना रोजचं जे रेग्युलर काम आहे ते थोडंसं उशिरा वगैरे होतं किंवा करायचा कंटाळा पण येतो. पण साधं सिंपल डाळ भात वगैरे काही बनवायचं असतं ना तर ते त्याचं काही वाटलं नसतं. पण आत्ताच ना साहेबांचा फोन आला होता आणि साहेबांनी सांगितलं की जी पालक आणली होती ना काल, मी धुवून स्वच्छ ठेवली होती सुकवून वगैरे, तर आता ती पालक बनवायची आहे आणि त्याचा ना गरगटा बनवायचा आहे. मी ना कधी पण पालक आणली ना तर त्याचा गरगटा बनवते आणि गरगटा बनवला ना मग ते भातासोबत पण खाता येतो आणि भाकरीसोबत पण खाता येते. आणि मुलं जी आहेत मुलंसुद्धा ही भाजी जी आहे ते आवडीनं खातात आणि साहेबांना तर आवडतोच गरगटा पालकेचा. आणि पालकचा गरगटा आणि त्याच्यासोबत ना मच्छी फ्राय वगैरे असली तर ते साहेबांना खूप आवडतं. पण आज ना बाहेर भरपूर पाऊस चालू आहे, संध्याकाळ जसं झाली तसं पाऊस चालू आहे, त्यामुळं ना मच्छी भेटेल की नाही काही सांगता येत नाही. मग साहेबांनी सांगितलं की मी स्टेशनला उतरल्यावरती चेक करतो, जर मच्छी भेटली तर मग मच्छी घेऊन येतो, नाही तर मग भजी बनव असं म्हणून सांगितलं होतं.
तर बघू आता, जर मच्छी भेटली तर मग मच्छी बनवता येईल, नाहीतर भजी बनवता येईल. आणि पालकचा गरगटा बनवण्यासाठी ना मी अशा प्रकारे पालक जी आहे ती एकदम बारीक चिरून कुकरमध्ये टाकत होते. आणि पालक एकदम बारीक चिरून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना एक टोमॅटो असं दोन तुकडे करून टाकला. त्यानंतर ना थोडीशी तूर डाळ जी मी निवडून आणि स्वच्छ धुवून ठेवली होती, तूर डाळ टाकली याच्यामध्ये. आणि बस आता एवढंच फक्त यालाच ना पाणी टाकून याच्यामध्ये याला ना व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं एकदम गाळ. आणि ही पालकचा गरगटा म्हणजे काही एवढी भारी खास काही भाजी नाही आहे, साधी सिम्पलच रेसिपी आहे. पण प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, त्यामुळं मी तुमच्यासोबत मी कशा पद्धतीने पालकचा गरगटा बनवते ते शेअर केलं आहे. तर अशा प्रकारे ना फक्त डाळ, टोमॅटो आणि पालक जी आहे ती एकदम बारीक चिरलेली घेतली आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि त्याला ना गाळ असं शिजवून घेत आहे मी. आणि पालक इथे शिजते बाजूलाच, तोपर्यंत इथे ना ज्वारीच्या दोन भाकरी पण टाकून घेतल्या, कारण की संध्याकाळच्या टायमाला ना फक्त दोन भाकरी टाकल्या ना साहेबांपुरत्या तरी बस होतात, कारण मुलं तर संध्याकाळी भाकरी वगैरे खात नाहीत. फक्त म्हणजे सकाळच्या टायमाला चपाती वगैरे खातात, पण भाकरी वगैरे खात नाहीत संध्याकाळी. नॉनव्हेज वगैरे असेल तर खातात, नाही तर मग असं भाजी वगैरे असेल तर खात नाहीत. त्यामुळं ना इथे ज्वारीच्या दोन भाकरी टाकल्या आणि भाकरी टाकून झाल्याच्यानंतर पटापट जो पसारा काढला होता तो पसारा लगेच मी धुवून घेतला. म्हणजे जे भांडे होते ते धुवून घेतले आणि आता किचन प्लॅटफॉर्म पण पुसून घेते स्वच्छ. आणि साहेब स्टेशनला उतरले होते आणि पाऊस चालू असल्यामुळे ना ते थांबले होते तिथे, कारण की ना इथे जरी बारीक बारीक पाऊस चालू असला तरी त्या साईडला ना म्हणजे स्टेशनच्या साईडला भरपूर मोठा पाऊस चालू होता, त्यामुळं ना ते तिथेच थांबले होते. तर बघतायत म्हणजे पाऊस कमी व्हायची वाट बघतायत थोड्या वेळ, आणि जर झाला कमी तर ठीक आहे, नाहीतर मग त्यांना भिजतच यावं लागेल, कारण की ना छत्री वगैरे आता उन्हाळ्यामध्ये छत्री कोण नेतं, तर त्यामुळं ना छत्री वगैरे नाही साहेबांकडं. तर इथे बघा पाऊस पडून झालेला आहे, खूप मोठा पाऊस पडला होता, पण आता सध्या बंद झालेला आहे पाऊस आणि स्टेशनच्या साईडला मात्र अजून पाऊस चालूच आहे.
तर साहेब थांबले होते, त्यांना ना वेळेवरती आले होते, पण त्यांना घरी यायला भेटतच नव्हतं पावसामुळे. तर आता इथे ना सकाळी मी जो शाबू टाकला होता भिजायला नाश्त्यासाठी, तर तो बनवला नव्हता, कारण की ना अनुष्काने सकाळी ना पास्ता बनवला होता. त्यांना पास्ता खावंसं वाटलं, त्यामुळे त्यांनी पास्ता बनवला होता. आणि मग हा शाबू ना तशाच राहिला भिजवलेला. तर आता ना संध्याकाळ झालेली आहे, तर म्हणलं संध्याकाळच्या नाश्त्यासाठी शाबू बनवावा, कारण की शाबू ना एकदम मोकळा, एकदम छान असा भिजला होता. तर आता इथे ना बटाटे वगैरे पण नव्हते. बटाटे शाबूमध्ये टाकले ना खूप टेस्टी लागतं शाबू. मला तर जास्ती बटाटेच आवडतात तसे फ्राय केलेले, पण आता सध्या बटाटे नव्हते, त्यामुळे इथे फक्त हिरव्या मिरच्या कापल्या होत्या मी, एकदम बारीक बारीक हिरव्या मिरच्या कापल्या होत्या. तर तेल टाकलं आणि तेलामध्ये ह्या हिरव्या मिरच्याचे तुकडे जे आहेत ते टाकले. आणि इकडे ना बाजूलाच शाबूमध्ये शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आणि ते ना अशा प्रकारे मिक्स करून घेतलं हाताने. आणि आता हा शाबू ह्या तेलामध्ये टाकायचा आहे. म्हणजे एकदम साधं सिंपल असा शाबू, आणि असाच शाबू खायला आम्हाला आवडतं. फक्त शेंगदाण्याचं कूट आणि चवीपुरतं मीठ आणि हिरव्या मिरच्या एवढंच फक्त वस्तू असतात शाबूमध्ये. आणि शाबू ना घरामध्ये सगळ्यांना आवडतो, पण मी ना जास्ती बनवत नाही, कारण की शाबू जास्ती बनवलं तर मग ते लवकर पचन वगैरे होत नाही मुलांना, त्यामुळं ना मी जास्ती बनवत नाही शाबू. पण कधीतरी असं मूड फिरला तर मग बनवते. तर आता इथे ना सगळं शाबू जो आहे तो तेलामध्ये मिक्स करून घेतला आणि त्यानंतर त्याच्यावरती ना झाकण ठेवलं आणि आता याला ना 5 मिनटं शिजवून देणार आहे. एकदम बारीक गॅस करून शिजवला, त्यानंतर गॅस बंद केला. आणि शेंगदाण्याचं कूट संपलं होतं आणि त्यामुळं आता इथे मी शेंगदाणे भाजले, कारण की आता हा गरगटा बनवण्यासाठी ना शेंगदाण्याचं कूट तर लागणारच आहे, त्यामुळं शेंगदाणे भाजून घेतले व्यवस्थित. आणि वाटायला गेली, पण चेक केलं तर लाईट गेली होती. आणि आता फक्त भाजी बनवायचं काम महत्त्वाचं होतं, त्यामुळं ना शेंगदाण्याचं कूट नव्हतं, त्यामुळं मग आम्ही वेळ आहे तर म्हणलं नाश्ता करून घ्यावा. शाबू बनवला होता तर शाबूच खात होतो आणि साहेब पण आले होते, त्यामुळं गरम गरम शाबूचा नाश्ता करतो संध्याकाळच्या टायमाला. आणि तोपर्यंत मग लाईट जर आली ना मग शेंगदाण्याचं कूट वगैरे वाटून होईल आणि मग भाजीला फोडणी देता येईल.
निळ्या नदीच्या भास्करा तेज तुझे राहता.
तर आता थोडासा नाश्ता झाल्याच्या नंतर इथे मी आले आहे पुन्हा किचनमध्ये, कारण की आता लाईट आली होती आणि शेंगदाण्याचं कूट पण वाटून झालं होतं. तर आता लगेच पालक जे आहे त्याला फोडणी देते आणि त्यानंतर आता भजी बनवायचं काम बाकी होतं, कारण की साहेब आलेत घरी पण त्यांना ना मच्छी वगैरे भेटली नाही पावसामुळे. मला वाटते म्हणजे ते दुकान नसेल उघडं, तर आता त्यामुळं ना मला भजी बनवावं लागेल. तर त्याआधी ना मी इथे पालकला फोडणी देऊन घेते आणि फोडणी देण्यासाठी मी इथे टोप ठेवला, त्यामध्ये 1.5 चमचा ऑइल टाकलं, त्यानंतर राई जिरे टाकले आणि थोडासा कढीपत्ता टाकला आणि त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि अशा प्रकारे एकदम हलकं एकदम भाजून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत. आणि लसूण लालसर झाला त्यानंतर त्याच्यामध्ये ना मी 2 चमचे लाल तिखट टाकलं आणि अशा प्रकारे ना तेलामध्ये थोडंसं हे केलं. म्हणजे गॅस तर ना एकदम कमी आहे, कमी फ्लेमवरती. आणि चटणी टाकल्या टाकल्या ना लगेच ही जी गरगटलेला जो गरगटा होता ना तो याच्यामध्ये टाकला आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण होतं तर ते टाकलं. आणि हे जे म्हणजे हे पालक जे आहे ना ते गरगटताना ना जेवढं पाणी आहे ते वेगळं काढावं लागतं, नाहीतर ना पालकचे जे पानं असतात ते वेगळं म्हणजे व्यवस्थित गरगटा होत नाही त्याचा. त्यामुळं ना भाजी वेगळी आणि पानं म्हणजे पाणी वेगळं काढून ठेवलं होतं. आणि त्यानंतर पालक जे आहे ते स्मॅशर आहे ना घरामध्ये त्याच्याने एकदम बारीक असं गरगटून घेतलं. तर अशा प्रकारे ना मी गरगटा बनवते पालकचा आणि खूप टेस्टी छान लागतो गरगटा. आणि शिवाय म्हणजे आपल्या आरोग्यासाठी पण चांगला आहे, आयर्न असतं याच्यामध्ये जास्ती प्रमाणात पालकमध्ये, त्यामुळं ना मुलांसाठी खूप चांगलं आहे. तर आता इथे ना लास्टला मी चवीपुरतं मीठ टाकलं आणि त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि आता ना याला एक उकळी येऊ द्यायची, मग झालं आपलं भाजी तयार. भाकरी तर ऑलरेडी झालेल्या आहेत. तर इथे आता मी साईडला थोडासा भात शिजायला टाकते मुलांसाठी आणि माझ्यासाठी थोडासा भात शिजायला टाकते. आणि त्यानंतर मग भजी जी आहेत, भजीचं पीठ पण मी तयार केलेलं आहे. तर भजीचं पीठ बनवण्यासाठी ना फक्त मी थोडंसं बेसन घेतलं, म्हणजे जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं बेसन घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद, चवीपुरतं मीठ टाकायचं, ओवा टाकायचा क्रश करून हाताने. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक कांदा चिरलेला आणि हिरव्या मिरच्या चिरलेल्या टाकल्या. आणि त्यानंतर ना थोडासा चिमूटभर सोडा टाकला, खाण्याचा सोडा, आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून तो सोडा जो ॲक्टिव्ह व्हावा त्यासाठी थोडंसं चमच्याभर पाणी टाकलं त्याच्यामध्ये. आणि बेसन जे आहे ते एकदम व्यवस्थित असं म्हणजे मिक्स करून घेतलं थोडं थोडं पाणी टाकून. आणि आता त्याच्या मी भजी बनवणार आहे.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे ना मी स्वयंपाक तयार केला आहे संध्याकाळचा. साधा सिंपल डिनर आहे. आणि डिनर आम्ही ना थोडंसं लवकरच करतो, म्हणजे 8-8:30 वाजेपर्यंत आम्ही डिनर करतो आणि त्यानंतर लवकरच झोपतो, कारण की ना पहाटे लवकर उठायचं असतं, त्यामुळं थोडंसं लवकरच जेवण वगैरे करतो. तर फ्रेंड्स, आता हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.